अरे टाकती का नाही? तुझं ध्यान आहे का नाही रे त्या जाणार?
टाकते ना मग. हं? हे काय भरते सगळी कुट्टी टाकली, आता एवढा घाम्याला टाकते.
अरे आता ती का बन गाई आहे का नाही?
हा ना, मग ते खायला लागत, खायला लागत तिला, गाभण येते.
मग तिला ते खायला टायमात टायमाला कर.
काय टाकतो बाबा?
हा ना, आता
हा हा, बोल
पाहू द्या मी
गाईला खाय.
बोल ना बाबड्या. हा टाक टाक, पण बोल ना, तू काय आला बोल.
थोडी अडचण होती बाबा.
कायची?
आता शेवटचंच वर्ष आहे तुझं, आता काय आता परत फी बारे.
त्यात पेपर एकच राहिलेला आहे, पण 25,000 रुपये भरायचे होते.
हा ते कार्टल म्हणा होतं ते अगोदर चिडचिड करते.
नको नको, त्यांना नका म्हणू, ते तुम्हाला म्हणले की ओरडते ना. मला पण वाटत तुम्हाला कसं म्हणावं, पण काय करणार.
अरे काय करणार मग आता?
नाही नाही.
तुला तुला माहित नाही का तुला आलं का होतं?
एवढ्याच एवढं केलंय आणि
मग एवढे दिवस सांभाळा, मग आता थोड्यासाठी तुझा कुठं कटाळा करीत असतो करायला.
हा
नाही पण बाबा पाच एवढे तारमळ चालू आहे आपण.
अरे मग व्हायचीच, मग आता काय करणार हं?
आपल्याकडं नाहीये, पण आपण काहीतरी करू, त्याचं शेवटचं वर्ष आहे.
जर मला दोन पोर असते, त्याला नसतं सांभाळलं मी, त्याचा शिक्षणाचा खर्च नसता केला का?
मग हा करावा लागला असता.
अरे मग आता तू शिकून मोठा झाला तर तू आमचाच आहे की कुठं लोकांचा आहे?
पण आपली परिस्थिती नाही एवढे आणि एवढे पैसे
अरे
आहे मग आता
अचानक मागितल्यामुळे.
लेकरा, तू बी आमचंच लेकरू आहे.
आतापर्यंत एवढे दिवस आलेच ना, केलंच ना आपण, तर लागेल रांकेला ना थोडाच विषय आहे तर ते.
असं करता का?
हं?
आपली कारवड गाभण आहे.
नको नको, आपल्याला तेवढीच एक आई आहे आणि
हा अरे बाबा, तुझं शिक्षण झालं, तू नोकरी लागला ना, आपण चार गाया घेऊ, पण आता गरज आहे ना.
परत दोन आणू मग. एक काम कर, तू नको टेन्शन घेऊ, फक्त यांना कळून नको देऊ.
पण बाबा माझ्यामुळेच तुम्ही आधी किती सहन केलंय आणि दादा आणि वहिनी लय बोलतात माझ्यामुळे तुम्हाला.
होऊ दे, आता थोडा वर आले, आतापर्यंत एवढं केलंयच ना आपण.
बोलून दे, तू नको मनावर घेऊ.
फक्त त्यांच्या कानावर जाऊ देऊ नको पैशाची गोष्ट.
हा,
माझी अडचण म्हणून आहे ना सांगतो, आणि ती काय विकून तुझ्या पैशाची व्यवस्था करतो बस.
पण तुम्हाला नको त्यांनी बडबड करा बाबा.
तू त्याची नको काळजी करू, तू शिक्षण चांगलं कर तुझं,
आहेत ना,
हा तर माझा एवढा शेवटचाच पेपर राहिलेला आहे, मी नोकरीच लागेल.
तू तू अभ्यासावर ध्यान दे.
तू अभ्यासावर ध्यान दे, तुझं चांगलं होऊन दे.
हो, तुझं कल्याण झालं पाहिजे.
हे बघ.
बघ बघ, आम्ही बी काही तुझे सख्खे आईबाप नाहीत आणि ते सख्खे भाऊ भाऊ नाहीत.
हा
ते तर एकमेकाचे सख्खे भाऊ भाऊ जाई सांभाळत नाहीत.
हा
उद्या आमच्या नंतर भरोसा नाही, हे तुला जीव लावतील, सांभाळतील आणि आमच्या इस्टेटीतलं काय देतील.
हा, देते नाही द्यायची म्हणून तुला ना शिकून सवरून तुझ्या पायावर उभं करायचंय काही करून.
आम्हीच आहे एवढंच. हो, तू मोठं हो, आमच्या समोर तुझं एकदा रांकी लागलं ना की देऊ बस, बाकी काय.
पण मी बाबा 5 वर्षाचा असतापासून तुम्ही किती किती माझ्यासाठी काय जे नाही ते केलं.
अरे चला, तुझं नशिबात होत ते झालं.
अरे पोरा, तुझं वळण चांगलंय, तू चांगला वागतोस, तुला चार लोक चांगलं म्हणतेत, आणि तू फक्त शिकला ना, तू नोकरी लागला ना, तुझ्या पायावर उभा राहा तू, बस.
मग
आमचं एवढं स्वप्न आहे. आम्ही उद्या असू नसू, तू तुझ्या पायावर उभा असला तुला कोणाची गरज नाही 5 रुपये मागायची.
पण बारीक सारीक आम्हाला बी काय उलसक त्रास झाला की तू पाहिला पळवतो.
मग
आम्ही जन्म दिलाय तुला, तर तुला आमच्याविषयी थोडस प्रेम निर्माण झालं, मग तुला आम्ही मग लेकरासारखं जीव लावणं त्यात काय हे का?
पण मला आई वडील नाहीत, पण तुम्ही आई वडिलांपेक्षा जास्त मला जीव लावलाय.
आणि मनात सुद्धा आणायचं नाही मला आई वडील नाहीत म्हणून.
तसं मनात आणायचं नाही आणि कोणाला बोलायचं नाही.
छाती टोकून सांगायचं हेच माझे आई बाप.
काय नाही मालक, तुम्ही एक काम करा, तेवढं गाईला गिऱ्हाईक बघा आपलं, एखाद्या सांभाळणाऱ्याला द्या.
सांभाळणार मग आता आपल्याला काय कोण आहे, शेतकरी का कोण आहे?
हा हा, या शेतकऱ्यालाच का कोणाला तरी.
शेतकऱ्याला विकून परत घेऊ काही.
हा, तू नको काळजी करू.
फक्त ह्यांच्या कानाला लागू नको, सांगू नको काय.
त्यांना.
तुझा अभ्यास होऊ दे ठेव.
हा, जा तू.
जा, मी बघतो.
दादाला आणि वहिनीला कळून देऊ.
नाही नाही, तू बी नको सांगू, जा, कोणालाच नको बोलू.
खायला टाक.
खायला टाकीते मी.
हो हो
आणि तुम्ही फोन लावा बरं त्या याला, व्यापाऱ्याला फोन लावा, मी एवढं टाकून येते गाईला.
हो हो. चला आता, कोणी नव्हतं लेकराला, बाना बाना फिरत होत, तर नसतं आणलं तर काय मग कर काहीतरी चुकीच्या मार्गाला लागलं असतं. त्याचं नशीब बिचारायचं चांगलं सांग. हॅलो हॅलो, हा थिटे मी बोलतोय बापू.
बोला ना.
अरे ते ना आपल्याकडे काल उडे बघ गा म्हणे महिने दीड महिने तीन, तिला एक गिराईक बघतो का?
हा, अहो राहू द्या, राहू द्या, ही होईन पिळाय होईन.
नाही थोडीशी अडचण आहे, तुला आल्यावर सांगतो मी सगळं, तू ते गिराईक घेऊन ये एखादं.
बर बर, बघा तुम्ही एखादा व्यापारी बघा.
आणि गाई खात्रीची नाही तर तुला पाहिजे असले तूच ठेव.
नाही, मला नको, माझ्याकडे पाहिलेच आहेत. मी येतो, व्यापारी घेऊन येतो.
चालते चालते, हो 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 ये ये. हो
तुम्हाला गाय इथं दाखवतो.
गाई पाहिलं रुई ना.
पाहिलं रुची कालवडी. अहो, गाय खात्रीशीर आहे, त्याला काय तावा. ही काय बघा इथंच गाई आहे. हा, बघून घ्या तुमच्या पद्धतीने. पहिले
कालवड बारीकच आहे बरं का.
बघा ती हाय असं हाय आदत आहे कालवड ती. मालक कुठे गेला गाड्या? मला फोन केला आणि मालक कुठे गेला? आता एकटंच आहे ती, त्याला काय जोडीदार आहेत का इथे?
दाताला कसं आहे?
आदत आहे ती, नका बघू दात.
अजून
अहो ते काय बारवाशीचा माणूस आहे राव, ते काय फसवणार आहे काय?
आई पण आता काय बाजार कसे आहेत, काय चाललंय त्या हिशोबानेच घेणार ना आपण.
अहो आपल्याला कळत नाही का? तुमच्या मनात बघा. अरे याने फोन केला आणि बापू कुठे गेले?
फोन लावून बघा.
फोन कायला हाका मारतो घरात असं. बापू.
आलो आलो, राम राम. ती बुजत आहे जरा, बुजर आहे ना आता.
हा, एकटंच असल्यामुळं.
हा एकटच आहे ती.
आजच आहे ना, बघावं लागतं ना.
हो हो हो.
काय बघायचे राव, मी आहे ना, तुम्ही काय काळजी करता?
काय रे आता काय बाहेर जायचंय तुम्हाला घेऊन
तुम्हाला तिथं बाजारात जरी म्हणलं ना कुणी आदत नाही तर माझ्या घरी आणून बांधा.
मग मी कसं,
अहो बारवाशाचा माणूस,
मी तुम्हाला फसवत असतोय कुठं?
लय कच्च आहे राव पण अजून.
हाय बा, आता काय झालंय, मला बी विकायचं नव्हतं पण थोडीशी
तुम्हाला काय अडचण आली एवढी?
अडचण अशी आली, पोरग नाही बे.
हा.
तर त्याचे थोडेसे पैसे भरायचे शिक्षणाचे, ह्याला मागितलं गड्याला तर भांडणं काढी म्हणू नका.
हा. नाही म्हणायचं नाही काय म्हणू आता
माझी अडचण म्हणून बघ हा काढले होते कोणाचे भरायला म्हणून ते मी सांगतो त्यांना बरोबर हे करतो.
हा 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 बरं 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 ते बघा तुमच्या पद्धतीने काय करायचं तसं बघा.
तर फक्त ते कानावर नका जाऊन देऊ त्यांच्या ते पोराचे पैसे आता शेवटचं वर्ष राहिले त्याला पैसे मग आता लहानाचं मोठं केलं त्याला
नाही नाही जाऊन देत. बरं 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 आता ते करणं बी गरजेचं आहे ना. शेवटच्या वर्षाला आहे म्हणल्यावर आता त्याला काय करणार? बरोबर आहे.
काय झाली गंमत बरं का, इथं काय आलं नाही बाजार, त्यातून कच्च आहे या कच्च्यांना गिराईक नाही तर हाय तुमची अडचण.
ते जरा
ते काय सांगताय तुम्ही?
बघा आता तुम्हीच हिशोबाने द्या.
नाही ना, तुम्ही तुमचा माल आहे, तुम्ही सांगितलं पाहिजे.
अहो तुम्ही सांगा 2 रुपये सांगा काहीतरी, मग त्याच्यात करू आपण तोडगा काहीतरी.
मला वाटतं 50,000 रुपये द्यावं तुम्ही.
50चं वारं राहिले का ती यायला झाल्या 50ला नाही जाणार.
मग
बारीक वासरू.
तुम्ही बी असं लय आडवल्यावर ना करू, माणूस आपल्या घरचा आहे.
हा
अहो हाय ती परिस्थिती सांगतोय मी.
हा मग तुम्ही बोला चला.
माझ्याकडे 10-5 आल्यावर परत मी घेऊन येईन तिला.
20,000 आले तुम्ही.
हो मला 25 भरायचे परत मला फीसाठी 25 भरायचे.
अहो त्यांना फीसाठी किती राहते माणूस, काय परिस्थिती आहे त्याची? 20 ला आणि कुठं 22 ला असतं होय.
तिथे तुम्ही तर पाहिलं ती पोरग.
अहो त्याला लय पाणी घालायचं.
चालायचं आता पाणी घातल्याशिवाय काय झाड तरी मोठाली होत्यात का?
मग पुरा का समाज.
व्यवस्थित बोला. अहो इतकं रापायचं नसतं, खाटकून लगेच सौदा करून टाकाय 2 शब्दात.
मग
ती काय इथं काय बाजार आहे काय?
शेवट सांगू का, 25ला नाही तुम्ही. त्याच्या पुढं काय आपल्याला नाही, नाही त्याच्या पुढं परवडतच नाही आपल्याला त्याच्या पुढं.
थोडं थोडं द्या राव आता त्याची फी,
बापू मी बोलू का?
25 10-5 त्याच्याच बरोबर द्या.
अहो त्याला मेसला याला खाया प्यायला लागत येत राव तुम्ही.
नाही त्याच्या पुढं नाही, म्हणजे कुणाला द्या तुमचं, त्याच्या पुढं काय आपल्याला परवडत
थोडं राहिलं
बरं या परी तुम्ही ऐका 2 शब्द ऐकत जावा कुठंतरी.
नाही. हा
या काम करा 35,000 रुपयाला ने त्याला.
नाही नाही तुमचं कोणाला द्या, आपल्याला नाही, नाही परवडतच नाही आपल्याला. बघा मला फोन येतात पुढून लगेच
आता तुम्ही या परी म्हणले तुम्हाला 10 जणांचे फोन येणार, पण बघा जाऊ दे गरीबाचं आहे राव, ऐका.
हा पण ते नाही ना, त्यांचं गिराईक नाही त्याला, तसं नाही पुढे गिराईक नाही ना त्याला, त्याच्यामुळे नाही, त्याच्या पुढे नाही आपल्याला, नाही नाहीच परवडत.
मग कसं करायचं शेवट? नाही नाही असं ना करू, ऐका राव काहीतरी
नाही नाही नाही
एक एक एक
2 शब्द ऐकत जावा.
35 आणि 40 गाय येते राव, सांगतो तू पळायला लगेच यायला लागली गाई.
अहो म्हशी येती पण अहो ती पहिला रोय ती ती
नाही ना मग नाही नाही ते बारीक, बारीक
एक हो हे काम करा.
अव त्याला आहे ना 25 भरायचे, 10-5 त्याला खाय प्यायला मेसला लागते ना.
आपण आपल्याला नाही परवडत त्याच्या पुढं.
मग तेच तर द्या राव आता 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 अजून काय बरं.
बरं जाऊ द्या काय ऐका जरा.
27,000 रुपये शेवट फायनल होईल.
नाही ना भाऊ, तुमच्या पाया पडते हो.
याच्या पुढं नाही नाही पाया
ए जाऊ दे
30 30 30 ला तरी द्या.
पडायला त्याचा काय जाऊ. मी पदर घर जाऊन कोणाच्या धंदा करू का आता?
फक्त आता आहे ना बाजारात नेली असती तर जास्त गेली असती पण बुवा पाठवली म्हणून आता
हा
अहो हे आता
तुम्हाला चला जास्त मालकाला
आई बाजारच नाही तेवढी, तुम्ही बाजारात नेऊन बघा, मला नका देऊ उतरेल द्या.
माझ्या लेकाचं शिक्षणाचं काम आहे हो.
हाय तुमचं मत बरोबर आहे, पण मला पगार पैसे घालावं लागतील ना.
पण पैसे रोख द्या.
पैसे रोख देणार तुमचे पैसे, कारण काय देतात लगेच पैसे
हो
हा
चालतंय.
पैसेच नाही काय अडचण.
कधी येताल काय ना?
बरं जाऊ द्या,
उद्या नेतो.
उद्या नाही जात.
नाही ना उद्या नाही, उद्या नाही, आज ते पोरग आहे
हा
पैसे आज
ना
हा
द्या ना आम्हाला.
आज आज
आज
बरं एक काम करा.
भरणार.
नेतो, जरा काय गाडी पाठवून देतो तुम्हाला, फोन पे पैसे टाकून देतो, नंबर तुमचा तुम्हाला टाकतो, तुम्ही करा.
नाही रोख द्या ना आम्हाला, ते कळत नाही मोबाईल.
बर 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 देऊ देऊ काय मलाच वाटते आणि मी
बरं तर रोख देतो, रोख देतो.
चल एक का
देईन.
हा
हा मला आणून
चालेल,
हा ना काळजी करू तुम्ही.
दे पैसे, नाही तर एक काम कर माझ्याकडं,
काय करू?
27ला फायनल.
हो माझ्याकडे देऊ नको, पोरग तुझ्याकडे पाठवतो परस्पर पोराचे पैसे मग
हा मग पोराकडे देऊन टाकतो, काय
हा तसं काय
त्याची
अडचण नाही.
सगळे त्याच्या
फी भरून टाकेल.
बर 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 जमन, काय अडचण मग.
हो बरं लवकर हा
येऊ मग.
चला येऊ का?
चालते चालते.
पण ते का ती पैसे दिल्यात ती ना काय करू आपण गाई लगेच ही बोलवलंय, पिकअप बोलवलंय.
त्याचा बी कार्यक्रम असा आहे, मला तीच वाटत आहे.
हा मग त्याच्यामुळे तिला लाथाळ्यातलं दिसतंय काहीतरी बाबा.
ती एक तर त्या अनाथ पोराला ह्यो लय जीव लावतो, त्याची फी भरायची आणि मग त्याच्या पोराला न्यायला एवढं दाखवणार आहे काय ती?
हा हा तसं होईल ती, पण ती काय मला कोण गोंधळ नाही पाहिजे, मी पैसे दिले आता.
ए नाही बाबा, ती सोडून लगेच लगेच ताब्यात घे.
नाही तर मी गाडीच्या भाड्याकडे पैसे डबल घेईन मी. हा आपलं तिथंच लय.
नाही नाही नाही, डबलचं काय ते लगेच घेऊन जा ना तू.
हा हा चल मग ती गाई सोडू.
माया काय डोक्याला शिन असला घेणं ना देणं कंदी लावून येणं.
हा
चला मग घ्या घ्या सोडून ती.
तशी हा तशी तुझ्यामुळे 2000 महाग लागली बाबा.
हा अरे लागू दे बाबा, ते माणूस गरीब गरीब आहे.
काय नाही मला त्याला कधी आपटी काही मालकाने सोडून द्यायला बिवळ काय
आता मालक जाऊ दे, आपणच सोड गेले असेल गावात कुठं देईन का सोडून? सोडला का व्यापारी का कोण आहे?
धारणा ती खूप पलीकडून सोडणार
बैलाचा व्यापारी पाहिजे होता.
ओ कोण तुम्ही?
काय आहे थिटे यार, काय मारल, काय करतो?
हा, आणि गाईला काय हात लावताय तुम्ही?
अरे ती गाय घेतली आम्ही ती.
अहो इकडे.
घेतली
इकडे काय
अरे तुला तुझ्या बापाने सांगितलं नाही का गाय विकलेली?
घेतली म्हणजे विकली?
हा अरे व्यापारी इथं.
कोणाला विकली
मी घेत नाही.
तुम्हाला विकली?
आणि कवा कवा विकली?
अरे कायला सौदा झालाय तो?
असं कसं, असं कसं हे होऊच शकत नाही, आम्हीच सांभाळली त्याला.
मला
अरे तुम्ही सांभाळे मग तुम्ही कुठं होते इकायच टायमाला?
तर काय माहितीच नाही, मला काय म्हणलेच नाही पप्पा.
मला ओळखीत नाही का तू?
कस काय नाही म्हणले?
अशी कशी काय विकली
अरे तुझी मम्मी बिन पप्पा बी दोघं बी होते
आणि कितीला केलाय सौदा?
27,000 पैसे.
27,000.
हा पैसे.
अरे 27,000ची काय का ती? कोण आहे हो माणूस?
अरे तुम्हाला ओळखीत
व्यापारी त्यो.
व्यापारी.
नाही?
अरे मुळात तर त्यो रडतोय, 2000 माग लागली.
अरे जिल्ह्यात प्रसिद्ध म्हशीचा व्यापारी मी आहे.
अरे नाही ओळखत बाबा तुला.
काय का
आता त्यांनी काय केलंय, म्हशीचं बंद केलंय आणि गायांचं चालू केलंय.
ते जाऊ दे, मला न विचारता कस काय गाय विकली
हा,
आता ती पप्पांनी आणि मम्मीनी बघायचं
पप्पांनी?
नाही
तिकडे काय असेल तुमचं दोघांचं.
तुला काही सांगितलं होतं का?
मला काहीच नाही बोलले ते. आणि ते असं कसं करू शकतात बरं? इथं आपण लहानपणापासून हिला सांभाळलं, सगळं खाऊ पिऊ घातलं, मोठी केली चांगली, आणि कसं काय विकलं त्यांनी?
मोठी काय तुला काही म्हणली
अरे बाबा मी मोठी केली ती गाय.
अरे तुम्ही लाख मोठी केली, सगळं केलंय तुम्ही, पण ती म्हणली आम्हाला अडचण आहे, अर्जंट मध्ये मला द्यायची.
मी पण बघते तुम्ही कसा हात लावता गाईला. मग हा.
मग एक काम कर,
गाई न्यायला आलोय, पैसे दिल्यात
पैसे तुम्ही त्यांना दिले तर आम्हाला नाही दिले. ही आमची गाई आहे.
त्यांना दिले मग. हा ती आल्या पाहू ना.
नाही नाही ए तुम्हाला काय द्यायची नाही ना,
अरे तू मला बोलायचं नाही
नाही द्यायची.
ए
ते एकदा रे
मग
यार तिथे
हो थिटे.
ऐका ना अ व्यापारी ऐका, यांच्याकडून हे करू आपण.
मी मला इथं करणार पाहिजे मला.
काय?
27,000 रुपये आमचे माघारी द्या, गाडी भाडं त्याचा 1000 रुपये, असे 28,000 रुपये द्या आणि आम्हाला नको काय तुमची.
अहो
28 35,000 घेतले जो मी हालत नसतो
ओ तुम्ही तर म्हणला 27, आणि आम्ही कशाला देऊ पैसे?
मग
ज्यांना ज्यांना तुम्ही हे केलं ना
हा
कामधंदे आहे का नाही ते?
व्यवहार त्यांच्यासोबत त्यांना मागा.
व्यापारी माणूस पुढे गाय दिली असेल त्यांनी.
हा कामधंदे आहेत का नाही दुसरे आम्हाला? हीच तुमची कुठे करायला मोकळे आम्ही. हा
अहो तुम्हाला हे काय करायच्या अगोदर कळलं पाहिजे होतं.
अरे ह्यो
हा
अरे पण
विचार तुमच्या घरात करायचा आधी.
मला तू मला तर तुला माहिती ना आता हे गाय लहानाची मोठी मी केली, तू मला तर बोलायचं नाही एकदा.
हा,
अरे बाप बोलतोय म्हणलं तुला विचारायचं काय कारण आहे आमचं?
बाप जेवढा बापाचा हक्क आहे ना तेवढा पोराचा बी हक्क असतो.
अरे घरातला मालक कोण असतो, बाप असतो का पोर असतो?
पोराला पण विचारायचं काम होतं तुमचं. हा, पण नंतर सगळं पोराच्याच हातात येतं की.
अरे नंतर पण तो आता हाय नाही इथं.
अरे पण पप्पांनी गाय कशासाठी विकली पण?
काय माहिती काय बुद्धुस्ती घुसली, काय माहिती विकली गाई.
गाई तर मी नेणार.
अहो पण आम्हाला माहितीच नाही तुम्ही कसं काय गाय घेऊन जाताय, मला सांगा बरं.
मग काय तर, आणि गाय बी
हा
बरं यांच्या संग मांडणे घालून काय उपयोग आहे?
काय भेटत नसती.
चल त्या म्हाताऱ्याकडे बघून म्हाताऱ्याकडे 35,000 माझ्या डबल डबल पैसे वसूल करून देतो. नाही, तुझे पैसे माहिती काय?
ए बाबा, तुम्हाला गाय नाही द्यायची?
नाही नाही, गाय नसतो देत मी.
नाही द्यायची.
बरं या पर एक काम करा, आपण काय करतो, मी म्हाताऱ्याकडे चला.
माझी गाडी येऊन उभी राहील तिथं.
अरे तिथं करून तोड का त्याचे पैसे, नाही तर म्हणे पैसे दे.
नाही तुझ्या गाडीचं जाळ कर तिकडे, मला लोक सांगू त्या गाडीचं.
बरं चला, यांचे काय नाही लागते उपयोगी, म्हाताऱ्याकडे चला.
मग काय तर, चला हो, बाबांसोबत बोलू आपण पण.
कसे काय रे, मी बी काय जगात लावून.
कसं काय आपल्याला न विचारता गाय विकू शकते ते बी. मग काय तर, चला
चला तुमच्या म्हाताऱ्या
त्या गाई
बरं.
पैसे ना सगळा न्याय.
महाग लागली आणि त्यातून या अशी येळकी म्हणल्यावर कसं रे?
ए बापू, बापू,
आपा
बाबा, आई बाहेर या बरं.
बाहेर या बरं.
काय झालं?
ते काय विषय, तुम्ही गाय का विकली ती?
लागत होते मला जरा पैसे.
अहो माल म्हणायचं ना, गाय कशाला विकता परस्पर?
आम्हाला विचारून तरी विकायची होती मग.
हा एवढे लहानाची मोठी केली ती गाय, आता दूध द्यायला यायली माहिती का?
पैसे आले दुसरे आणून.
अहो काय दुसरे आणू म्हणजे परत तेच धंदे करत बसायचे का? ते गायला परत चारे घाला आणि हे करा आणि ते करा, लहानाची मोठी करा.
हो, तुमच्या घरातला गोंधळ घरात मिटवा. मला माझे पैसे माघार द्या, 35,000 रुपये मला माघार द्या. माझी गाडी येऊन थांबली.
ओ काय पैसे बिशे भेटत नसतात तुम्हाला, तुम्हाला कळतं का?
काय अय, चुक नाही दिले बाया.
ए पुरे पुरे
ए पैसे त्यांना विचार, हातात आलेत का नाही?
हा पैसे कुठे आहेत?
लागत होते मला जरा अडचण होती, एक जणाचे पैसे घेतले होते, ते देणं महत्वाचं होतं.
लागत होते ते तुम्ही तुमची गाय घेऊन जा.
अहो मग
अहो पण गाय कशाला विकली पण मला तेच कळत नाहीये.
अरे लागत होते पैसे म्हणून विकली.
अरे पैसे नव्हते म्हणून विकली ना.
तुम्ही आम्हाला विचारायचं ना की आम्हाला पैसे लागतात असं तसं, काय अडचण असते तर आम्ही दूर केली असती तुमची. तुम्ही परस्पर व्यवहार कसा करू शकता आम्हाला न विचारता? की तुम्ही एकट्याने सांभाळलेली का? आम्ही बी सांभाळलेलीच आहे त्या गाईला.
अरे मान्य बा, आता त्यांना पैसे घेऊन बसलो, त्यांना नेऊ दे ना काही, मग काय बघू नका आपलं आपलं काय असेल.
ते मला का माहित नाही ते पैसे त्याचे.
पण मला सांगा तुम्हाला पैसे,
ए थांब ना एक मिनिट, ते पैसे त्याचे माघारी द्या, ती गाय बी काही देत नसतो.
हा
आपण आहे ना, ऐका, आपण आत बोलू तिघ चौघ जण, यांना यांची गाय घेऊन जाऊन द्या.
नाही नाही, आज जायची गरज नाही.
काय नाही गाई बी भेटणार. तिच्या वाचून आपण किती पैसे ते कमवतो आणि ती द्यायची वय, मग खायचं काय?
काय ए पुरे यार तू ऐकणार काय मग काय करतो?
अरे सौदा केलाय, सौदा असा मोडीत असतात का?
पैसे घेऊन बसलो आता मी
मग तुम्ही विचारून
बापू
काय
आम्हाला
ऐकतच नाही का?
हा पैसे घेतले ना आम्ही खरचले बी.
करायचा होता.
यांनी गाडी दुसऱ्याची आणलेली गाय न्यायला, तो माणूस थांबा ना, एक तर ती गाय सोडून द्या, नाही तर त्यांचे पैसे देऊन टाका.
खरंच रे कुठे गेले?
तुझ्याकडे बघून तू तर तुला वाटतंय लागा काय सांभाळले असेल तू म्हणून.
अहो सांभाळली माझ्या हाताने, मी घासून ते टाकलेलं आहे तिला.
हा,
काय लागा आता
सारं मीच करीत होते
हातात कुठं पडले मग.
सगळं आम्ही केलं आणि तुम्ही आम्ही सांभाळीन आम्ही सांभाळीन
मग. हा
पण मला एक सांगा,
काय पाहिजे बरं तुम्ही?
शेणकुरी एकदा तरी केला का त्या गायचा?
हो, ती तुमचा गोंधळ घरात घालत बसा, मला सांगा नाही माहिती पैसे परत पैसे टाका.
तुम्ही तुमची गाय घेऊन जा भाऊ, जा
तुम्ही जा काय घेऊन.
ओ काय नाही,
तुम्हाला काय नाही का?
गाई गाई सोडायला.
थांबा, ओ थांबा, गाय बी भेटणार नाही. आणि मला सांगा पैशाचं काय केलं तुम्ही?
खर्च केले.
अरे मी पैसे घेतले तुम्हाला घासा तोडून सांगतो यार, त्यांना द्या गाय का तुम्ही लोकांना नाटकं चालवलेत?
बरं ठीक आहे, न्या तुम्ही गाई न्या, आणि पैशाचं काय केलं ते सांगा मला.
चला ए, चला आपली
जा.
चला ती गाय घ्या सोडून.
गाई घेऊन.
आता तो आमच्या माझी आई आहे का बाप आहे तू, तो तुला हिशोब द्यायचा मी?
अहो पण पैसे गेलेत कुठे ते तर सांगा ना आम्हाला. आता आमची गाय विकून तुम्ही
अरे गेले झाले खर्च माझ्याकडून, काय सांगायचं तुला? का मी दारू जुगार मटका काय करतो का? लागले असतील ना बाप आहे मी, मला तू विचारतो काय केले काय केले.
अहो तुम्ही कशाला विचारता? ते कार्ट नाही आणलं का मंदिरातून उचलून इकडं? त्यालाच घातले असतील पैसे, त्याच्यावर खर्च केला असेल यांनी, दुसरं काही नाही.
होय होय, काय म्हणते ती?
जेव्हापासून या घरात आले ना तेव्हापासून बघते सगळा खर्च त्याच्यावरच करतात, सगळं त्याच्याच बघतात. हे तुमचा सख्खा लेक असून ह्याच्यावर काही खर्च नाही करत, काहीच नाही.
ए तुम्हाला काय कमी केलं आम्ही?
काय कमी केलं म्हणजे?
काय कमी केलं? त्याला बी लेकरासारखं सांभाळ. आम्हाला दोन पोरं असते मग नसतं सांभाळलं का? ए
अहो पण तुम्ही न विचारता आम्हाला व्यवहार करता, हे करता, हे शोभतं का तुम्हाला?
तुम्ही एक काम करा आता,
अगं गरज होती बाई,
अरे पण जर
गरज?
येणार होता.
एखाद्या लेकराला गरज होती, आणलं सांभाळलं, काय वाईट त्याचं? काय त्याला इस्टेट देणार आहे का आपण?
आता एक काम करा, तुम्हाला आमची गरज नाही ना, ज्याला जन्म दिलाय त्याची गरज नाही ना, तुम्ही ते जन्म न दिलेल्या मुलाकडेच जा, तुम्ही तिकडे
हा
अरे काय,
जा.
मग काय तर निघा घराच्या बाहेर.
चला.
अरे सारी इस्टेट तुम्हाला आहे
आम्ही कुठं नाही
नाही नाही नाही का तुम्ही त्याच्याकडेच जा.
नाही, काय देणार तुम्ही? फक्त त्याला लहानाचं मोठं करून थोडं शिक्षणाला खर्च केला, याच्यापेक्षा काय केलंय?
काय गरज नव्हती शिक्षणाला खर्च करायची, नुसतं गिळायला दिला असता ते तरी बरं झालं असतं. फक्त आणलंय ना हेच खूप केलं तुम्ही.
तुलाच एखादा अजून भाऊ असता तर काय केलं असतं?
मग करावंच लागलं.
अहो सख्खा असता तर केलं असतं, पण सख्खा नाही ना
करत तर कर.
हा सख्खा नाही ना तो,
तो.
अरे तो किती जीव लावितो तुम्हाला.
काय लकास?
त्याचं काही सांगू नको मला, तुम्ही जा, तुम्ही सांभाळा त्याला, बघतो आता तो सांभाळतो.
तो जीव लावणारच त्याला, सगळं ही सगळी प्रॉपर्टी त्याला खायची ना, मग तो जीव लावणारच, गोड गोड बोलून सगळं घेत तो, तेवढंच येतो.
अरे वहिनी वहिनी दादा दादा करत लेकरू तुम्हाला लका, त्याची कशी क्यू येत नाही?
मग त्याला काय अपेक्षा नाहीये.
काय
आता तुम्हाला वाटतं सासूबाई तुम्ही निघा बरं,
चला जाऊ दे, तुम्ही कटकट घालू नका, चला.
काय काय काय
लय झालं तुमचं. बघू तुमचा तो लेक किती
सांभाळेल तो तुम्हाला, जा.
कुठं कुठं जाईन का
सांभाळतो तुम्हाला.
चला चला चला,
आम्ही?
कुठं जाई म्हणजे?
कुठं जाईन?
अहो ज्याच्यासाठी तुम्ही पैसे हे केलेत ना त्याच्याकडेच जा तुम्ही, जा निघा.
नका डोकं खराब करू.
काय यार, असला लेकर
अहो सांभाळेल ना तो तुम्हाला, चला निघा, नका डोकं खाऊ सकाळी सकाळी.
अहो जा जा, त्याच्यासाठी एवढं करता ना कधी हे घर पण विकता बाबा त्याच्यासाठी, त्यापेक्षा तुम्हीच निघा या घरातून. मग काय तर, तुम्ही काय बघताय, चला.
काय इतके नालायक पोर असू शकतात?
त्या बायांनी भाकर दिली.
अय बापू, अरे कोण हिंडत तिकडे? काय कपडे, काय काय अवतार केलाय आणि काय मला कळना तू.
अहो आता काय,
हा
ते एक पोरग आणलं होतं त्यासाठी उलसाक शिक्षणाला याला त्याला खर्च झाला.
कोणची ती आणलो देवळातून त्या पोराला काय
हा
हा ना,
काय आलं खूप करायचं राव, घेणं देण्याचं सीन नाही ते सीन.
अहो होत लेकरू वाटलं आली माया त्याची, म्हणलं काय
बरं काय चहा बी सांगतो तुला, इथं बसलाय वडाखाली, मला नेमकी दारात तू दिसला, मी आलो आता गावातून आलो, नवरा बायको कम. बरं तुम्ही इकडे माझ्या दाराकडे का हिंडत तिकडे?
4-5 दिवस झाले, जवळपास 6-7 दिवस झाले फिरत होतो,
आणि कुठं होत तुम्ही 6 दिवस?
असंच कुठं वड्या वगडीला
फिरत होतो तसंच काय करणार आता.
आणि घरी थांबलेच नाही का?
फिरत होतो.
हाकललं आता थांबायचं कुठं विषय नाही.
तो हा आईला वाला हाकाला काय त्यांनी?
हाताला धरून बाहेर काढलंय.
त्या पोराला गाय ऐकली, त्याला पैसे भरायचे होते, राहिले होते त्याचं एक सेट पेपर.
अरे ती बरं झालं, पण आता हे आलं तर बरं आहे, नाही तर येणे लाव थड म्हणजे तू तू पाहिलीच भरली म्हणून समजायचं.
नाही हो, त्या पोराला जन्म नाही दिला पण इतकं जीव लावतो ना, आणि याला जन्म दिला आणि हिने घराच्या बाहेर काढलं. काय न्याय आहे
शेवटी नशिबा पुढं काय.
त्याला राग येणारच ना, तू दुसऱ्याला पैसे देतो, त्याला शिकितो म्हणल्या
शेवटी देव बी. आणि आपण याला मला दोन पोर असते तर खर्च नसता झाला का?
ती सगळं मान्य असतं, असल्या विषय वेगळा असतो, नसल्या विषय वेगळा असतो बापू.
पण पुण्याचं काम आहे ना हो, ती बी लेकरू आहे ना, वहिनी वहिनी दादा दादा करत होतो एवढं त्यांच्या, पण त्याला कधी सुद्धा यांनी बरं नाही बघितलं.
त्याचं फोन बिन काय आहे का?
त्याला बी
ते दुसऱ्या पोराचं काय नाही का त्याच्याकडे?
कशाचा फोन आणि काय? काही नाही, काही फोन नाही, काही नाही. आणि कुठं आता त्याचं जाऊ दे म्हणतो, त्याचा रांकी लागेल बिचाऱ्याचं, आलं तरी ठीक, नाही आलं तर ठीक.
अहो
मग आता काय करणार,
बरं ऐक एक मिनिट, एक काम कर, मी सांगतो जेवायला बायाला, जेवून जा दोघं जण. आता तिथं नाही इथं नाही, 5 दिवस झाले भिकाऱ्यावर हिंडता तर तुम्ही
आम्ही 2 दिवसापासून उपाशी आहेत.
काय करणार
इकून टाक ना एकर भर राव. च्या आईला काय डोक्याला शीन नाही तुम्ही लय राव गाय बन्याने वागतात राव, मला हेच कळत नाही तुमचं राव.
काय अहो आता काय म्हणलं आहे पण नाही तर आता ह्याला म्हणलं तुला याला इस्टेटीतलं तुझ्या एक रुपया देऊ नको, पण लहानाचं मोठं केलं, शिक्षण रांकेला लावलं, संपला विषय.
आम्ही मेलो गेलो ना.
आणि माझी ती जमीन बी पोराच्या नावची करून टाकली ना तू.
हा ये.
जमीन आहे त्याच्या नावची करून टाकली.
जाऊ का मी आता? तू इतकी आला तर तू इची हे आला तर ठीक आहे, नाही तू वाऱ्यावर ते.
मग काय.
बरं एक काम कर, जाऊ नको पुढं, मी घरी जेवायला सांगतो.
हम्म.
हा दुपारून जेवा दोघं जण, आणि मग तुम्हाला जिकडे जायचं तिकडे जा.
हो हो हो, येतो जेवायला. हो हो.
काय होतं दारात आलेला माणूस उपाशी किंवा पाणी बिणी सांगू का, का
मग काय
हा पाणी
चहा प्यायचा नेमकी सांग तुम्हाला जेवण करायचं काय करायचं.
नाही यार, भूक कसली लागली, थोडस जेवायला घातलं ना
नाही नाही,
बरं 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 ठीक आहे,
तरी काय.
अर्धी कोर भाकर
मी सांगतो तिला
हो हो हो
पाणी.
जेवण करून जा म्हातारा,
हा
हो.
तस नको जाऊ.
पाणी आणि भाकर तेवढी
हा देतो देतो.
हम्म. बघू 4-2 दिवस येणार नाही तर कुठतरी आता मी तर नको राहायला.
होय.
आता काय होतं, लोक ओळखीचे सगळे परत म्हणायचे असं झालं आणि तसं झालं.
ओळखीचे लोक आणि आपली आपली काय नाही, पण आपल्या पोराची लेकाची सुनाची चव जाईन. आपण इथं हिंडलो तर.
हो, बाहेर गावी जाऊन कुठेतरी कामधंदा शोधू.
हा बाहेर गावी जाऊ. हा हा आता काय करू, इथं खाऊ नानानी पाठवलेलं आणि सरळ निघू आपण इकडं.
काय करते मग आता. हम्म.
बाबा, अहो किती वेळ झालं पाहतो.
भाकरी खाऊन जाऊ. हे बघ आलं लेकरू.
बस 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 बस. का आला बाबड्या?
झाली का परीक्षा, झाली का तुझी?
आताच आलो तुम्हाला. हो बाबा, परीक्षा झाली, निकाल पण लागला बाबा.
लागला?
हा, मी पास झालो त्याच्यात.
किती मार्क आले?
नोकरीला पण लागेल लेकरू आता.
लवकरच नोकरीला लागन.
बरं झालं. हा
पण तुम्ही का बसलात बाबा इथं?
हा, आम्ही ना असंच आहे आता.
काय सांगायचं,
मी घराकडून जाऊन आलो, तिकडं दिसले नाही तुम्ही. वाढव मी तुम्हाला पाहतो.
काय म्हणले दादा आणि वहिनी काय म्हणले?
ते नव्हते घरी.
नव्हते वय?
नाही कोणी.
हा बर बरं बरं, आमचं जाऊन तू सांग.
माझं काय नाही, सगळं आता व्यवस्थित झालंय.
हा
नोकरी लागणार, आपण लवकरच जाऊ मग माझ्यासोबत. तुम्हाला नेणार मी आता.
हा हा
बाबा येताना माझ्यासोबत.
हा.
अरे ह्यांनी घराच्या बाहेर काढला, आम्ही भराभरा फिरवतो 4-5 दिवस झाले. काय सांगायचं
तरी बाबा मी म्हणत होतो तुम्हाला नको. मी चट पेपर आज ना उद्या नंतर दिला असतो मी राहिल्याला.
नाही, जाऊ दे.
नको अरे तुझं शिक्षण,
तुझा रांकेला लागला ना, तू कामाधंद्याला लागला, बस काय पाहिजे आम्हाला.
आम्हाला त्याचीच खुशी आहे का तुला शिक्षणाला पैसे दिले आम्ही आणि तुझं चांगलं झालं.
वाईट एवढंच वाटतं, अरे ज्याला जन्म दिलाय त्याने धक्का मारून घराच्या बाहेर काढलं आणि तू एक अनाथ लेकरू असून परत मग मी म्हणलं ना तुला ते पोरग येईल परत, आपल्यावर लय जीव लावतो.
पण माझ्यामुळे तुमची किती हाल झाली.
हो दे, जाऊ दे, आता तो आलाय ना, लागेल रांकेला आपलं.
होऊन दे बाबा, तू नको मनाला लावून घेऊ. आम्हाला 5 दिवस झालेत आम्ही असंच भाण्या भाण्या वाड्या वगैरे हिंडतो.
तुम्ही जेवण केलं ना बाबा, काय खाल्लंय?
नाही रे, कशाच आता कुणाला मागवतो आणि काय करतोय.
कोणाला मागवतो आम्ही 2 दिवसापासून उपाशी.
ते नाना भेटले होते, म्हणले जेवायला या घरी.
चला मग जेवण तुम्ही करा.
ते भाकरण पाणी पाठवणारे आपण तिघ ना तेवढं 2 घास खाऊ आणि मग आपल्या आपल्या रस्त्याला निघू.
चला आता त्याचं तोंड सुद्धा नाही बघायचं आपल्याला, आपलं
हा नाही जायचं.
नाही बाबा, आता नका जाऊ तुम्ही.
कुठं बी राहू, काही खाऊ जाऊ,
हा आपण आपलं कसं होऊ, आपलं आपण आपलं तिघ राहू आता.
अजिबात नाही जायचं आता त्याच्या.
आता माझं लवकर लेटर येईन आलं ना, मी तुम्हाला पहिलं मी तुम्हाला सोबत घेऊन जाईल बाबा.
लय बरं होईन तुला, आशीर्वाद आहे बाबा आमचे दोघाचे बी. हा नाही रडत नाही बाबा.
रडू नका आई, रडू नका बाबा, रडू नका आता.
चल
झालं आता.
खुशीचे अश्रू आहे बाबा, तुला बरं झालं.
चला, लेकराचं रांकी लागलं, बस काय पाहिजे.
मग चांगल्या मार्काने पास झाला. हं?
चल.
चल आपलं दोन घास खाऊ आणि कुठं बी जाऊ.
नाही आता याच्या बरोबरच राहायचं, आता त्याच्याकडे जायचं.
अरे जेवण जातो मला.
ए, नाना आले.
अरे आलं काय?
हा
पोरगं आलं काय?
हो, आलं
आलं ना लेकरू माझं.
नाही बरं, ते बी जेवण जा, मी सांगितलंय
ना आलं.
हा हा
घरी. तुम्ही दोन दोन घास खान भावा. एक काम करा आता, आता सगळ्यात महत्वाचा पॉईंट सांगतो, यांना इथं ठेवू नको, कारण ते काय जगून देणार नाही इथं.
नाही.
तू बी एक काम कर, सांज सकाळी तुला नोकरी लागेल. संजू एक काम कर, मी तर 5-10 हजार रुपये देतो. एक मिनिट ऐका तुम्ही मा बरं का,
हो हो हो, लय लय उपकार.
हा
आणि तुम्ही नाही गाव सोडून डायरेक्ट जा.
हा
तू तो नोकरीपर्यंत आहे ना 4-10 हजार रुपये लागले ना माझ्याकडून घेऊन तुला पगार झाला का माझ्या आणून दे.
नाही राहायचंच नाही आता इथं.
ज्याचा बापावर तो एवढा विश्वास आहे अनाथ असून, तर माझा तो आणखीन विश्वास झाला, मी तुला 10-20 हजार रुपये देतो, काही विषय नाही.
नाही हो नाना, लय उपकार होते ना तुमचे.
तुम्ही जा इथून, इथं राहू नका.
हो हो,
आता काय वावर गेलंय, घरदार गेलंय, सगळं गेलंय.
सगळं तुझ्या नावा करून ठेवलं सगळं.
आता तुला भाऊ, तुला लहानसा मोठा देवळातून उचलून आणून त्यांनी केलेलं आहे. आता तू ही जिम्मेदारी त्यांना कसं सांभाळायची, आणि नाही तर त्यांच्यावर तू बी यांची वाऱ्या वरात काढ, आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही.
नाही. नाही, आज मी लय जपन त्यांना. माया सख्या आई वडिलांची मला माया नाही भेटली तेवढं त्यांनी मला जीव लावला त्यांनी.
नाही हो, ते लेकरू लई चांगलं.
बरं चालतंय मग, चला जेवण करा आणि मग जातो. हम्म,
चालेल चाल.
हा, चल बाबा.
चल चल.
चल.